नमस्कार शेतकरी मित्रांनो, या अगोदर आपण जाणूनच घेतलेला आहे पीएम किसानचा हप्ता नक्की केव्हा भेटणार. परंतु शेतकऱ्यांना पडलेला सर्वात मोठा प्रश्न की शेतकरी बांधवांनो, पीएम किसानचा जो एकविसावा हप्ता आहे यामधून बरेच शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत आतापर्यंत ज्या ज्या सर्व शेतकरी बांधवांनी पीएम किसानच्या वीस हप्त्यांचा लाभ घेतला त्यातील अनेक शेतकरी बांधव आता एकविसव्या हप्त्यापासून अपात्र राहणार आहेत. मग ते कोणकोणते शेतकरी बांधव असणार आहेत की ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसानचा एकविसावा हप्ता हा वितरित होणार नाहीये आणि तुम्हाला त्याबद्दलची अपडेट जर जाणून घ्यायची असेल की तुम्ही यासाठी पात्र आहात की नाही, म्हणजे तुम्हाला पीएम किसानचा एकविसावा हप्ता मिळणार की नाही मिळणार हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे नक्की कोणकोणती कामे करावयाची आहेत ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो जाणून घेऊया की पीएम किसान महासन्मान निधी योजनेतून आता किती शेतकरी बांधव याचा लाभ घेणार आणि किती शेतकरी बांधव यापासून बाद ठरणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आतापर्यंत पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या वीस हप्त्यांचा आपण सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घेतला. यासाठी एकूण महाराष्ट्रातील ब्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पात्र होते आणि ब्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांनी वीस हप्त्यांचा म्हणजे पीएम किसानच्या वीस आणि namo च्या सात हप्त्यांचा लाभ हा सुरळीतपणे घेतलेला आहे. परंतु आता जो पीएम किसानचा एकविसावा हप्ता येणार आहे यामध्ये जवळपास अडीच लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव यापासून वगळण्यात आलेले आहे किंवा मग अपात्र करण्यात आलेले आहेत. आता हे अडीच लाख शेतकरी बांधव कोणते आहेत जे की यापासून पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्यातून वगळण्यात आलेले आहेत हे आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तरी नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधव म्हणजे जे ज्या अर्थी ब्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पीएम किसानच्या वीस हप्त्यांपर्यंत लाभ घेत होते, यातून आता फक्त नव्वद हजार एकेच नव्वद लाख एक्केचाळीस हजारच शेतकरी बांधव पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. आणि या नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांना एकूण एक लाख आठ हजार आठशे आठ कोटी रुपयांचा निधी हा पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्यासाठी वितरित होणार आहे. आता मित्रांनो, जो पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्यापासून शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहेत ते कोणकोणते शेतकरी बांधव आहेत हे आपण जाणून घेऊया. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की जे शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरत आहे असे शेतकरी बांधव आता पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यांचा लाभ घेऊ शकणार नाहीये. जेणेकरून म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी इन्कम टॅक्स भरतात त्यांना आता पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्यापासून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना इथून पुढचे हप्ते हे भेटणार नाहीयेत. आणि जर पीएम किसानचा एकविसाव्या हप्त्यातून वगळण्यात आलं तर आपोआपच तुम्ही namo च्याही योजनेमधून वगळले जाणार आहात. त्यानंतर एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती जर पीएम किसानचा लाभ घेत असतील, म्हणजे उदाहरणार्थ पती असेल, पत्नी असेल किंवा मुलगा असेल, का एका कुटुंबातील दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती जर लाभ घेत असतील पीएम किसान योजनेचा तर त्यातून सुद्धा फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीला कुटुंबातील लाभ हा भेटणार आहे दोन हजार दोन हजार सव्वीसमध्ये. किंवा मग आता जी काही पीएम किसानचा एकविसावा हप्ता वितरित होणार आहे तर हा हप्ता फक्त आणि फक्त एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता मिळणार आहे. आणि जर तुम्हाला एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला जर पी एम किसानचा हप्ता मिळाला तर नमोचाही हप्ता फक्त एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला मिळणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी प्रक्रिया महत्त्वाची आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक केलं जाणार. त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस आहे की नाही आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D आहे की नाही. शेतकरी मित्रांनो, या सर्व गोष्टींची पूर्तता आता केली जाणार आहे, सर्व गोष्टींची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यातून जवळपास नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांनाच फक्त पी एम किसानच्या एकविसव्या हप्त्याचा लाभ भेटणार आहे आणि उर्वरित अडीच लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव आता पी एम किसान योजनेतून वगळण्यात आलेले आहेत किंवा वगळण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सरकारी योजनेचा लाभ घेणं आता कुठल्याही रूपाने रूपाने स्वस्त राहिलेलं नाही किंवा मग सुखी राहिलेलं नाही. आपल्याला जर शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर एवढ्या पडताळण्या होत आहेत की एका कुठल्याच गोष्टीमध्ये एवढी पडताळणी केली जात नाही, एवढी पडताळणी शेतकरी बांधवांना कुठल्याही योजनेचा लाभ देण्यासाठी केली जाते. आता यामध्ये ई के वाय सी असेल, लँड शेडिंग असेल, त्यानंतर आधार शेडिंग असेल, फार्मर I D असेल, यामध्ये या सर्व गोष्टींमध्ये शेतकरी बांधवांना इतक्या बँकेमध्ये चकरा माराव्या लागतात, तलाठी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात आणि दुसरीकडे एवढी तुफान गर्दी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते आणि यामुळे शेतकरी बांधव अगदी त्रस्त झालेला आहे. ज्या योजनेतून तुम्हाला तीन ते चार महिन्यातून आपल्याला फक्त दोन हजार रुपये मिळत असतात, परंतु त्या दोन हजार रुपयांसाठी आज शेतकरी बांधवांना दोन हजारापेक्षाही जास्त गरके या ठिकाणांवरती मारावे लागत आहेत. तलाठी कार्यालय असेल, ई के वाय सी केंद्र असेल, सी एस सी केंद्र असेल, बँका असतील, यामध्ये माराव्या लागत आहे. त्यामुळे शेतकरी बांधव त्रस्त झालेलाही आपल्याला पाहायला भेटतोय. परंतु मित्रांनो, आता जो एकविसवा हप्ता आपल्याला भेटणार आहे पी एम किसानचा, हा तुम्हाला भेटणार की नाही, म्हणजे तुमच्या मनामध्ये जर संभ्रम असेल की मी ज्या आत्तावरील अटी सांगितलेल्या आहे यामध्ये जर तुम्ही बसत असाल आणि तुमच्या मनामध्ये संभ्रम असेल की आम्ही पी एम किसानच्या एकविसव्या हप्त्यासाठी पात्र आहोत की नाही हे आम्हाला चेक करायचं आहे, तर ते कसं कशा पद्धतीने चेक करायचं, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने समजेल की तुम्हाला पी एम किसानचा एकविसवा हप्ता मिळणार आहे की नाही, तेही समजून घेऊया. नंतर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल की तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवरती जावं लागेल आणि पी एम किसानच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तेथे तुम्हाला अगोदर वेबसाईटवरती गेल्यानंतर अगोदर तुम्हाला बेनिफिशरीमध्ये जावं लागेल. बेनिफिशरी यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर तिथे तुमचं नाव असेल तर तुम्ही या योजनेसाठी म्हणजे पी एम किसानच्या एकविसव्या हप्त्यासाठी पात्र असाल आणि जर त्या योजना बेनिफिशरीमध्ये तुमचं नाव नसेल तर मात्र तुम्ही कुठल्या ना कुठल्या कारणाने अपात्र झालेले आहात, बाद झालेले आहात. मग तुम्हाला जर हेही जाणून घ्यायचं असेल की तुम्ही कोणत्या कारणामुळे बाद झालेले आहात, तर तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी विभागामध्ये जायचं आहे.
तेथे जाऊन तुम्हाला माहिती घ्यायची आहे की तुम्ही नक्की कोणत्या गोष्टीमध्ये अपात्र ठरलेले आहात. यामध्ये जर तुमची के वाय सी प्रक्रिया अपूर्ण असेल, तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम अपूर्ण असेल, त्यानंतर तुमचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम अपूर्ण असेल, त्यानंतर फार्मर I D card अपूर्ण असेल तर तुम्ही अद्यापही वेळ आहे, एकोणावीस नोव्हेंबरला हा हप्ता वितरित होणार आहे. त्यापूर्वीच जर तुम्ही तुमची ही सर्व कागदपत्रे पूर्ण केली आणि अपलोड जर केले तर तुम्हाला नक्कीच पी एम किसानचा एकविसावा हप्ता हा भेटू शकतो. परंतु यातील एक जरी ऑप्शन तुमचा नो असेल तर मात्र तुम्ही यापासून वगळण्यात आलेले असतील, म्हणजे पी एम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचा लाभ तुम्हाला भेटणार नाही आणि पर्यायाने तुम्हाला namo च्याही आठव्या हप्त्याचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो नक्कीच आपल्या पी एम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन एकदा तुम्ही तुमची यादी चेक करायची आहे की तुमचं नाव त्या बेनिफिशियरी यादीमध्ये आहे की नाही. जर असेल तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु जर नसेल तर तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करायचे आहे की या यादीमध्ये माझं नाव का आलेलं नाही आणि ज्या गोष्टीमुळे तुमचं ते नाव हटवण्यात आलेलं आहे किंवा मग बाद झालेलं आहे तर ती गोष्ट कोणती आहे तेही जाणून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर अद्यापही तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही ती जी गोष्ट तुमची अपूर्ण राहिलेली असेल, जे कागदपत्र अपूर्ण राहिलेलं असेल ते नक्कीच त्वरित लवकरात लवकर चेक करून घ्यायचं आहे, अपलोड करायचं आहे, जेणेकरून तुम्हालाही पी एम किसानच्या एकविसाव्या हप्त्याच्या लाभापासून वंचित राहावं लागणार नाही आणि पर्यायाने जर पी एम किसानच्या लाभापासून तुम्ही वंचित राहिले नाही तर पर्यायाने तुम्हाला namo च्याही आठव्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, जे शेतकरी बांधव पी एम किसानच्या योजनेसाठी पात्र असतात तेच शेतकरी बांधव namo च्याही योजनेसाठी पात्र असतात. म्हणजेच जर तुम्हाला पी एम किसान आणि namo दोन्हीच्याही योजनेचा एकंदरीत पी एमचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये अशा दोन्हीही योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर मात्र नक्कीच तुम्हाला ही सर्व कामे चेक करावयाची आहे. तुमचं बेनिफिशियरी स्टेटस चेक करायचं आहे, यामध्ये नाव आहे की नाही, आणि हे करणं तुमच्यासाठी खूप गरजेचं असणार आहे. आणि हे चेक करून तुम्ही तुमची जे काही काम अपूर्ण असेल ते नक्कीच पूर्ण करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे की पी एम किसानच्या योजनेतून आता फक्त आणि फक्त नव्वद हजार एक नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधव पात्र असणार आहेत. अडीच लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव यापासून वगळण्यात आलेले आहेत. आत्तापर्यंत विसाव्या हप्त्यापर्यंत नव्वद सॉरी ब्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांना पी एम किसानचा लाभ भेटत होता, परंतु पी एम किसानचा एकविसावा हप्ता हा फक्त नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांनाच मिळणार आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.